श्री नवनाथ कथा सार अध्याय एकतीस चौरंगीस मच्छिंद्र गोरक्षाने शशांगर राजाकडून मागून घेतले चौरंगीची तपश्चर्या काम विकारवश होऊन कृष्णागरात सापत्नद मातेने बोलावून नेले पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चाताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल ते कधी चुकावायचे नाही आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको स्वस्त जाऊन निज राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठूच नको मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारेल तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे हे सांगण्यासाठी आग्रह करील तेव्हा तू त्या सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावायचा घाट घातला होता पण मी त्यास बळी पडले नाही यास्तव आपणास हेच सांगावायचे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावायचे आहे असे भाषण ऐकून राजा क्रोदास गेला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणता ताबडतोब त्यास ठार मारून टाकील मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली त्याप्रमाणे भुजावंती सुवर्णमंचकावर निजली तिने अन्न उदक स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारीहून आला नेहमीप्रमाणे भुजावंती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे हे तिने सांगितले नाही पण ती मंचकावर स्वस्त निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारले असता ती काहीच उत्तर न देता ढळढळा रडू लागली त्यावेळी राजास तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला राजा म्हणाला तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला का तसे असल्यास मला सांग मात्र मग तो कोण का असे ना पहा मी त्याची काय अवस्था करून टाकतो ती अगं तू माझी पट्ट राणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याची कोणाची छाती झाली तू मला नाव सांग याच वेळेस त्यास मारून टाकतो राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजावंतीस किंचित संतोष झाला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माचला आहे तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार करावास पाहत होता माझी काम शांती कर असे तो मनात काही एक आदेश न आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जावं लागला त्यावेळी तो कामातून झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगबगीने पळाली एकदाची जेमते महालात आले आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा इलाज चाले नासा होऊन तो निघून गेला आपण नसलेत म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार यास्तव आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदाची या असल्या जाचातून आपला एकदाचा शेवटचा मुखचंद्र पाहावा म्हणून हा वेळेपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले मोठमोठाल्या हिंसक जनावरांच्या ताबडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल याच धास्तीत मी राहिले होते म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी नाही तर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती भुजावंतीचे ते भाषण ऐकून राजाची नखशीखांत आग झाली जणू काय वडवानलच पेटला की काय असे भासू लागले मग राजाने बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून जळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकांस आज्ञा केली ती आज्ञा होताच सेवक मुला स्मशानात घेऊन गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजास सांगितली ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारले असता राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर्क त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा पुन्हा राजात जाऊन विनवले पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम मग दूतांनी निष्ठूर होऊन त्यास चव्हाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसवले व त्याचे हातपाय बांधून टाकले ही बातमी थोडक्याच वेळात गावात पसरली त्यासमयी शेकडो लोस लोक त्यास पाहावयास आले कित्येक रथबदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवे इकडे आज्ञेप्रमाणे सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि त्यास ते तसेच तेथे टाकले तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडली डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन तोंडातून फेस निघू लागला असा तो अव्यवस्थित पडलेला पाहून लोक शोकसागरात बुडून गेले त्यासमयी कित्येकांनी शशांगर राजास दुष्णे दिली त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षेकरता गावात आले होते ते सहज त्या ठिकाणी आले येथे कसली गडबड आहे हे पाहावे म्हणून ते च जमलेल्या लोकात मिसळले तेथे गोरक्षनाथाने कृष्णागरास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतदृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरवसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे त्याने ते दोघेही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथानेही अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समोर वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपास आणावे म्हणून त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले त्यांनी कृष्णागरास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजापासून यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु राजा राणीस आपले समर्थ दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना तो म्हणाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी व सर्व विद्येत तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्याभिचारी राणीची जी दशा करायची असेल ती करावी तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळून त्यापासून याला मागून घेऊन जावे या गोरक्षनाथाच्या विचारास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला मग ते उभयता राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपालास आपले नाव सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहोत असा राजाला निरोप सांगाव्यास पाठविला राजास निरोप करताच परमानंद झाला व जे वंद ते योगी आज अनासे भेटीस आले आहेत असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला त्यांनी त्याची राजाने स्तुती केली व त्यास राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसवले नंतर त्याने षोशोपचाराने यथाविधी पूजा केली आणि हात जोडून त्यांच्या समोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळवावी ही विनंती केली तेव्हा मच्छेंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले तो हसून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाहीत मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हाच त्याला खांद्यावरून घेऊन फिरवावे लागेल हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की, की नाही ही, ही चौकशी तुला कशाला पाहिजे मच्छिंद्रनाथाचे असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग ते त्यास चौरंगसुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्याचे हातपाय तळविले तेथे अशी शंका येते की हे जती निर्जीवास सजीव करतात असे असता याची अशी अवस्था का झाली निर्जीव पुतळ्याचा गहिनीनाथ निर्माण केला मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्यास त्याच स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्यावायचा होता गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले मग ते फिरत फिरत बद्रिकाश्रमात गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तेच शिरले त्यांनी चौरंगीस तेथे ते ठेवून त्याची ते परीक्षा पाहण्याचा बेत केला मग गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली असराच्या योगाने गुहेत अंधार पाडला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गे गेले त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते त्याच्या सावलीत ते सावली तिघेही बसले तेथे चौरंगीस नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथासज्ञा केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगीनाथाचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करीन त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल ते करीन व ठेवील येथे राहीन नंतर त्याने त्या दोघास विनंती केली की तुम्ही जेथे ते असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली मग त्यांनी त्यास आनंदाने गुहेत नेऊन ठेवले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर यावरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर पडून नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करायची आहेत ती जशीच्या तशी राहून जातील यास्त फार सावधगिरीने राहून आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचाच जप करावयास सांगितला त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावायास दिले आणि सांगितले की ही फळे भक्षून शुधाहरण कर मंत्राचा जप करून तप कर नजर वर ठेवून जीवांचे रक्षण कर आम्ही तीर्थयात्रा करून तुझकडे लवकरच येऊ असे चौरंगीत सांगून गोरक्ष गुहे बाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केलं म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून जा म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल परंतु येतेथे फळे ठेवून नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवी जा त्याच्या समजण्यास मुळीच येऊ देऊ नको अशी चामुंडे साज्ञा करून ते गिरीनार पर्वती आले त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणे त्यास फळे नेऊन देत असे शिळा अंगावर पडून प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहाव्यास बजावून सांगितले होते म्हणून एकसारखी तिकडे नजर लावल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले तो फक्त वायू भक्षण करून राहू लागला नजर चुकू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे त्याचे लक्ष योग साधनेकडे लागल्याने शरीर कृश होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र उरला अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होता पुढील अध्याय ऐकण्यासाठी मराठी नॉलेज यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा